अर्जदार गोविंद मल्लिकार्जुन वंगारी राणा सोलापूर यांची इसम नामे मोहम्मद कादर शेख याने अर्जदार यांच्या राहत्या घरामधून गुप्त धनाचा हांडा काढून देण्याची आमिष दाखवून फिर्यादीस काहीतरी द्रव्य पिण्यास देऊन टोना केला व त्याकरिता त्याच्याकडून वेळोवेळी एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार तीनशे रुपये रोख रक्कम घेऊन त्याची फसवणूक केली याबाबतचा या तक्रार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्याकडे केला होता नमूद तक्रारी अर्ज पुढील चौकशी गुन्हे शाखेस प्राप्त होता सदर अर्जाची चौकशी गुन्हे शाखेकडील श्री दत्तात्रय काळे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी करून त्याप्रमाणे जेलरोड पोलीस स्टेशन सोलापूर शहर येते महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व प्रथा व जादूटोना यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम कलम दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल केला आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्याकडे देण्यात आला श्री अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर गुन्ह्याचे पुढील तपासाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन घेऊन सदर गुन्ह्यातील आरोपी नामे मोहम्मद साब शेख याचा शोध घेण्याकरिता गुन्हे शाखेकडील चार तपास पथके रवाना केली त्यापैकी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथकात सदर आरोपी हा विजापूर राज्य कर्नाटक येथे असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली परंतु त्याचा निश्चित पत्ता मिळाला नाही त्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोलापूर शहर असे तपास पथकासह विजापूर राज्य कर्नाटक येथे जाऊन आरोपी मोहम्मद साब शेख हा आदिलशाही नगर जर्मन बेकरी जवळ येथे माहिती प्राप्त केली त्यानंतर आरोपीस त्याच्या रात्यागरातून ताब्यात घेण्यात आले त्यावेळेस त्याच्या ताब्यातून जादू होण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे त्यानंतर नमोद आरोपीस न्यायालय समक्ष सादर केल्या असता न्यायालयाने आरोपी दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास अरविंद माने गुन्हे शाखा सोलापूर शहर हे करीत आहेत सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांची देखील अशाच प्रकारे फसवणूक झाली असल्यास त्यांनी संबंधित पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करावी जमिनीतून अन्न काढून नेतो अशा आमिष दाखवून फसवणूक केल्यावर तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याकडे जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्त्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सध्याचा कालावधी हा जून तेवीस ते, ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी फसवणूक झाली होती परंतु आज हे घाबरल्यामुळे किंवा लोकलजी असतो त्यांनी आपल्याला तक्रार केली तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो धोंदुबावा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असते त्याला शोधण्यासाठी आपण पुणे शाखेच्या आमच्या पत्त्यामापत एक काळी आणि पद्धत त्यांनी जिंकण्याचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठेकाण्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलूर पोलिस स्टेशनने येथे गुन्हा दाखल केला आणि सहजचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासाला घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बंधू बंधुबावा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शाहीनगर विजापूर या ठिकाणून म्हणून ताब्यात घेतलेला आहे ताब्यातच्या वेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील सर्व ते, तो तो ते, ते, ते सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत आपल्या निष्कून आलं त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू ज्या लोकमा आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आपण उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी निर्माण घेतलेला आहे ह्या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूरोना दिनामा अनिवाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम कुणाकुणा त्याने दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे यासंदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकवर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे